राजा अडचणीत आहे याची कल्पना आम्हाला आहे आणि या बळीराजाला उभं केलं पाहिजे याच्याबद्दल सुद्धा आमची भूमिका सहकार्याची आहे. परंतु दुसऱ्या बाजूला अवास्तव काढलेल्या खर्च, अवास्तव काढलेले इस्टिमेट, अवास्तव काढलेली कामं याला कात्री लावा आणि सरकारकडून पहिली मदत जाहीर करा. जो बळीराजा अडचण आहे त्याच्यातूनच तुम्ही पैसे कपात करता, हा नवीन शोध लावलेला दिसतोय. हे शेतकरी आत्महत्या करतो, शेतकरीच अडचणीत आहे, त्या शेतकऱ्यांच्यावर तुम्ही परत कर लावताय, जिजिया कर, हे चुकीचं आहे. मग तुम्ही उद्योगधंदे आहे, ते CSR fund आहे, आम्ही आव्हान करतो ते CSR fund जो आपण पंतप्रधान केअरमध्ये जातो आहे CSR fund, तो राज्याला राज्यामध्ये घ्या ना. मी त्या दिवशी उद्योगमंत्र्यांना आव्हान केलेलं आहे की CSR fund जो आहे तो कंपन्यांकडून घ्यावा आणि त्याचेसुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घ्यावा. परंतु जो शेतकरी अडचणीत आहे त्याच्याकडूनच परत कर लावायचा आणि त्यांच्याकडूनच ऊस गाळपण घ्यायचा, हा चुकीचा निर्णय आहे. माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची अशी वसुली करू नये आणि ती वसुली करत असेल तर हे सरळ सरळ हा जिजिया कर लावण्याचा प्रयत्न तो शेतकरी अन्याय करणार आहे. इतर अनेक ठिकाणं आहेत तिथून मुख्यमंत्री सहाय्य निधीमध्ये पैसे गोळा होऊ शकतात. आम्ही सुद्धा माथाडी कामगारांचा एक दिवसाचा पगार देण्याच्या बाबतीत निर्णय घेतलेला आहे. अनेक लोकांना आव्हान केले तर अनेक संस्था, अनेक लोक तशा प्रकारचा निधी देऊ शकतात, परंतु गरीब शेतकऱ्यांच्यावर हा कर लावू नये अशा प्रकारची माझी मागणी आहे.
नाही, काय आहे या संदर्भामध्ये फार पहिल्यापासून ही पद्धत आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना महासंघ जो सगळ्या साखर कारखान्यांचा आहे, त्या महासंघाची बैठक ही साखर कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू करण्यापूर्वी राज्याचे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय सहकार मंत्री, कृषी मंत्री घेत असतात. आणि यापूर्वीपासून ही पद्धत आहे की नैसर्गिक आपत्ती आली, भूकंप आला, पूर परिस्थिती आली, दुष्काळ आला तर टनाला कारखाने देतात, शेतकऱ्यातनं कापून घेतात असं नाही. कारखान्याकडे जे काही गाळप होतं त्या टनाला 2 रुपये 5 रुपये हे साखर कारखाना त्यातनं देत असतो. तशा पद्धतीचा हा निर्णय. असा त्याचा अर्थ की शेतकऱ्याचे कमी केले आणि दिले असं नाही, तर आपण कारखान्यानं जेवढं क्रशिंग केलंय त्या टनाला 5 रुपये प्रमाणे स्वतःच्या उत्पन्नातले पैसे कारखान्याने द्यायचे असा त्याचा अर्थ आहे.
हो, पण 5 रुपयाच्या ठिकाणी आता ते 15 रुपये केलं जाणार आहे.
नाही नाही, मी उदाहरण 5 दिलं तुम्हाला, कारण ही संकट जेवढं मोठं आहे नैसर्गिक आपत्तीचं. बघा तुम्ही आता 60 लाख हेक्टर जमिनीचं नुकसान आहे. अजून सुद्धा आम्ही आता आज सुद्धा मी बैठका घेतल्या, लोक अजूनही सांगतात घरांच्या पडझडी झाल्या. आता बघा आमच्या जावली तालुक्यातले पदाधिकारी आलेत, घरं पडलीत आणि ते 65 मिलीमीटरच्या निकषात बसत नाही. या बाबतीतल्या सुद्धा काही गोष्टी आहेत की त्याला मदत करावीच लागणार आहे. तर जावली, महाबळेश्वर, पाटण हे तालुके, हे तालुके असे आहेत की तिथं पावसाचं प्रमाण जास्त आहे, डोंगराळ भाग आहे आणि तिथं अशी कच्ची घरं आहेत, त्यांचं नुकसान झालेलं आहे. अशा लोकांना मदत करण्यासाठीचा एक फुलना फुलाची पाकळी साखर उद्योगाची मदत असावी म्हणून झालेला तो निर्णय आहे.
साहेब, मदतीची करावी अशी मदती सरकारने आपल्याच मदतीची स्वतःच्या घोषणा करावी अशी एक शशिकांत
काय CSR fund वापरावा किंवा जो जो केंद्राकडे जातोय तो वापरावा अशा पद्धतीचं पण म्हणणं आहे. किंवा हा जिजिया कर शशिकांत शिंदे.
शिंदे म्हणतात.
कसला जिजिया कर?
हा जो कर
15 रुपये जो शेतकऱ्यांच्या माध्यमातून
अहो, हा आम्ही साखर कारखानदार देणार आहे, शेतकऱ्याकडनं कापणार नाही. आमदार माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी मी सांगतो, या 15 रुपयाची कपात आहे ना, या बाबतीत आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी माननीय शरद पवार साहेबांशी बोलावं. आदरणीय पवार साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना किल्लारीला भूकंप झाला, त्या भूकंपग्रस्तांना सुद्धा त्यावेळी टनाला 2 रुपये कारखान्याने कापून दिले होते. मग त्यावेळी हा जिजिया कर होता का? मला राजकारण याच्यात करायचं नाही म्हणून मी आमदार शशिकांत शिंदे साहेबांना सांगतो, यापूर्वीची पद्धत बघा, यापूर्वीचे प्रचलित कशा पद्धतीनं कोणत्या संकटात कसे पैसे दिले होते याचा थोडा मागोवा घ्या पाठीमागच्या परिस्थितीचा, आणि मग तुम्ही बाहेर.